विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस सर्वेक्षणात सहभागी होण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करावे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विधानसभेत निवेदनाद्वारे आवाहन. राज्य शासनाने शंभर दिवसांच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत एकशे पन्नास दिवसांचा कार्यक्रम राबवण्याची घोषणा केली आहे. त्यामध्ये विकसित महाराष्ट्र ॲट the rate दोन हजार सत्तेचाळीसकरिता व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याचा समावेश करण्यात आला आहे. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस सर्वेक्षणात सहभागी होण्यासाठी विधानसभेतील सर्व सदस्यांनी, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी नागरिकांना प्रोत्साहित करावे, असे आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत निवेदनाद्वारे केले. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचे व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्यासाठी दीर्घकालीन उद्दिष्टे महाराष्ट्र ॲट the rate दोन हजार सत्तेचाळीस, मध्यमकालीन उद्दिष्टे महारा महाराष्ट्र ॲट the rate पंच्याहत्तर व अल्पकालीन उद्दिष्टे ठरवण्यात आली आहेत. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या व्हिजन डॉक्युमेंटचा मसुदा तयार करण्यासाठी क्षेत्रनिहाय सोळा गट स्थापन करण्यात आले आहेत. राज्याच्या प्रादेशिक संतुलित विकासाला चालना देण्याकरिता प्रगतिशील, शाश्वत, सर्वसमावेशक व सुशासन असे चार प्रमुख आधारस्तंभ निश्चित करण्यात आले आहेत. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या व्हिजनमध्ये नागरिकांचे मत, अपेक्षा, आकांक्षा व प्राधान्यक्रम जाणून घेण्याच्या दृष्टीने राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस ते सतरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्यात येत आहे. विधानसभेतील सर्व सदस्यांनी आपल्या समाजमाध्यमांद्वारे मेळावे, बैठकांमध्ये विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या नागरिक सर्वेक्षणात सर्व नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन करावे. तसेच सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व अन्य आस्थापनांच्या माध्यमातून नागरिकांना सर्वेक्षणात भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करावे. महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या क्यू आर कोड लिंकवरून सर्वेक्षणात सहभागी होता येईल. सर्व नागरिकांनी या सर्वेक्षणात सहभागी होऊन विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस बाबत आपली संकल्पना व आकांक्षा याबाबत राज्य शासनाच्या संकेतस्थळावर दिलेल्या क्यू आर कोडवरून व्हॉट्सअप चॅट बॉटद्वारे आपला प्रतिसाद द्यावा, असे आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र विधानसभा नियम सत्तेचाळीस अन्वये पुढील निवेदन करतोय. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस. राज्य शासनाने शंभर दिवसांच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस या कालावधीत दीडशे एकशे पन्नास दिवसांचा कार्यक्रम राबवण्याची घोषणा केली आहे. त्यामध्ये विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस करता विजन डॉक्युमेंट तयार करण्याचा समावेश करण्यात आला आहे. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचे विजन डॉक्युमेंट तयार करण्यासाठी दीर्घकालीन उद्दिष्ट महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस, मध्यमकालीन उद्दिष्ट महाराष्ट्र पंच्याहत्तर व अल्पकालीन उद्दिष्टे ठरवण्यात आली आहेत. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या विजन डॉक्युमेंटचा मसुदा तयार करण्यासाठी क्षेत्रनिहाय सोळा गट स्थापन करण्यात आले आहेत. राज्याच्या प्रादेशिक संतुलित विकासाला चालना देण्याकरिता प्रगतिशील, शाश्वत, सर्व सर्वसमावेशक व सुशासन असे चार प्रमुख आधारस्तंभ निश्चित करण्यात आले आहेत. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या विजनमध्ये नागरिकांचे मत, अपेक्षा, आकांक्षा व प्राथम्यक्रम जाणून घेण्याच्या दृष्टीनं राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण दिनांक आ अठरा जून दोन हजार पंचवीस ते सतरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्यात येत आहे. या सर्वेक्षणाच्या अनुषंगाने मी आपणास निवेदन करतो की सर्व सद सन्माननीय सदस्यांनी आपल्या समाज माध्यमांद्वारे मेळावे, बैठकांमध्ये विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या नागरिक सर्वेक्षणात सर्व नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन करावे. महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या क्यू आर कोड व लिंकवरून सर्वेक्षणात सहभागी होता येईल. सर्व सन्माननीय सदस्यांनी स्वतः तसेच सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व अन्य आस्थापनांच्या माध्यमातून नागरिकांना सर्वेक्षणात भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करावे. सर्व नागरिकांनी या सर्वेक्षणात सहभागी होऊन विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस बाबत आपली संकल्पना व आकांक्षा याबाबत राज्य शासनाच्या संकेतस्थळावर दिलेल्या क्यू आर कोडवरून व्हॉट्सॲप चॅटबोटद्वारे आपला प्रतिसाद द्यावा असे मी नागरिकांना आवाहन करतो. तसेच आपल्या सर्व दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.